कलाविश्वातून आणखी एक दुःखद बातमी समोर आलेली आहे. अभिनेते धर्मेंद्र यांच्या निधनानंतर आणखी एका दिग्गज अभिनेत्याची एक्झिट ही manoranjan विश्वाला चटका लावून गेलेली आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सिनेसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते उमेश यांचं वयाच्या 80व्या वर्षी निधन झालं. ते गेल्या काही वर्षापासून कर्करोगासारख्या गंभीर आजाराने ग्रस्त होते. त्यांची कॅन्सरशी झुंज अखेर संपलेली आहे. तब्येत बिघडल्याने काही दिवसांपूर्वी त्यांना बंगळुरू येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तिथेच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाने इंडस्ट्रीवर शोककळा पसरली. अभिनेते उमेश यांच्या निधनाची दुःखद बातमीला त्यांच्या कुटुंबियांनी दुजोरा दिला. ज्येष्ठ अभिनेते उमेश हे गेल्या 6 दशकांपासून साऊथ इंडस्ट्रीत कार्यरत होते. इंडस्ट्रीत त्यांचं मोठं योगदान आहे. 4 वर्षाचे असल्यापासून त्यांनी बालकलाकार म्हणून अभिनय विश्वात पदार्पण केलं होतं. जवळपास 350हून अधिक सिनेमांमध्ये त्यांनी काम केलं. नागराहोले, गुरु शिष्यरू, अनुपमा, कामनाबिल्लू, व्यंकट संकटा हे त्यांचे काही गाजलेले चित्रपट आहेत. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते उमेश यांना भावपूर्ण श्रद्धांजली.